नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 16 फेब्रुवारी जननायक आमदार माननीय श्री मकरंदआबा पाटील केसरी 2025 भव्यदिव्य ओपनचं मैदान भुईज येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. मित्रांनो, पैलवान विलास देशमुख यांचीसुद्धा उपस्थिती आपल्याला या मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानात टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. काटाकीर लढत आपल्या या भुईज मैदानात नक्कीच बघायला भेटेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिलाच नंदी तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा. मित्रांनो, राजा आपल्याला दिसू शकतो ओगलेवाडीच्या तेजासोबत. मोठ्या मोठ्या मैदानात तेजा आणि राजा आपल्याला पळताना दिसतात. भरपूर दिवस ही जोडी पळली नाही, त्याच्यामुळे या भुईज मैदानात नक्कीच हा एक टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. ही जोडी मित्रांनो जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा गुलालात राहिले. चांगला असं स्पीड आहे राजाला आणि ओगलेवाडीच्या तेजाला सुद्धा. तर मित्रांनो, हा आहे या मैदानातील पहिलाच संभावित पायरा. पुढील नंदी तुम्ही बघताय संभाजीनगरच्या आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, लखन आपल्या कोणासोबत दिसू शकतो? तर संभाजीनगरच्या अर्जुनसोबतच मित्रांनो लखन आपल्या या मैदानात दिसू शकतो. उर्मिलाताई गायकवाड यांनी अर्जुनला करारावरती घेतला आहे आणि त्यासुद्धा मित्रांनो टॉपचं नियोजन करतात. कदाचित मित्रांनो या भुईज मैदानात लखन आणि अर्जुन पण मित्रांनो सोबत पळू शकतात. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जरी जोडी पळली तर नक्कीच ही जोडी गुलालात राहील. पुढील नंदी तुम्ही बघताय विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या. मित्रांनो, उद्याच्या मैदानात नाग्यासुद्धा मित्रांनो येण्याची खूप शक्यता आहे. कारण मित्रांनो, कालच्या मैदानात नाग्या पाळला नव्हता. कालच्या मैदानात नानांची नवीन खरेदी बदला पाळला होता. सेमीला हार झाली होती, परंतु गटाला बादल आणि बदला जबरदस्त पाळले होते. तर मित्रांनो, या मैदानात नाग्या आला तर नाग्या कोणासोबत पाळणार? तर मित्रांनो, वजीर 916 सोबत मित्रांनो नाग्याचा पायरा होऊ शकतो. मागे ही जोडी 15 दिवसांपूर्वीच पाळली होती, तेव्हा ही जोडी फायनलमध्ये राहिली होती. पुढील नंदी तुम्ही बघताय सध्या आदतमध्ये धुमाकूळ घालणारा आणि ओपनमध्ये सुद्धा फायनलमध्ये राहणारा, ओपनच्या नंदींना टक्कर देणारा असा पिस्टन 2211 दावणीतील सोन्या 2211 मित्रांनो सध्या खूप चर्चेत आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतो, एक नंबर करतोय. तर मित्रांनो, सोन्याचा पायरा कोण असू शकतो? तर कारुंडेकरांच्या चिक्यासोबत मित्रांनो आपल्याला या भुईज मैदानात नक्कीच उद्या सोन्या दिसू शकतो. या सुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय साताऱ्याचे आनबान शान सातारा एक्सप्रेस बालमा. मित्रांनो, मागच्या काही 2-3 मैदानात बालमा आपल्याला दिसला नाही, परंतु या भुईजच्या मैदानात नक्कीच मित्रांनो बालमा येऊ शकतो. आणि बालमा येणार म्हटलं तर बालमाचा पायरा कोण? तर मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणरावसोबत मित्रांनो कदाचित उद्या आपला बालमा दिसू शकतो.
यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि हा सुद्धा एक टॉपचा पायरा होईल, कारण दोन्ही नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे हा सुद्धा या भुईज मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय, चालू सीझनचा बादशाह आणि प्रत्येक सीझनमध्ये टॉपमध्ये राहणारा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, कॉकटेल आपलं कुणासोबत देऊ शकतो तर मित्रांनो ओमकार शेट यांचा लाडका पिस्टन 2211 बैलगाडी क्षेत्रातील देखण्या हत्यार ही जोडी आपल्याला नक्कीच उद्याच्या मैदानात दिसू शकते. चांगल्या चांगल्या मैदानात ही जोडी सोबत पळते आणि गुलालात राहते आणि दोन्ही नंदींना फुल स्पीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या आपल्याला कॉकटेल आणि त्याच्यासोबत पिस्टन दिसू शकतो. खरंच ही जर जोडी पाळली तरी जोडी नक्कीच फायनलमध्ये राहील. हा सुद्धा या भुईज मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय 2024 हंगाम गाजवणारा हरण्या 301. मित्रांनो, मोरदरीचा हरण्या उद्या आपला कोणासोबत दिसू शकतो तर मित्रांनो शिरसवडीची रायफल सोबत मित्रांनो उद्या आपला हरण्या दिसण्याची खूप शक्यता आहे. आणि मित्रांनो हरण्या आपण बघायला गेलो तर ओपनच्या मैदानात प्रत्येक मैदानात हजेरी लावतो आणि फायनलमध्ये राहतो. असा हरण्या आपला उद्या मित्रांनो शिरसवडीच्या रायफलसोबत एका टॉप पायऱ्यामध्ये मित्रांनो नक्कीच दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हरण्या 622. मित्रांनो 2-3 मैदानं झाले, हरण्या जरा गुलालापासून वंचित आहे, परंतु हरण्याच्या स्पीडबद्दल बोलायला नको. चांगला असा कमबॅक करू शकतो हरण्या. आणि हरण्या आपला कोणासोबत पळताना दिसेल तर मित्रांनो कबाली 4x4 सोबत उद्या आपला हरण्या पळताना दिसू शकतो. मित्रांनो मागच्या काही मैदानांमध्ये हीच जोडी आपला पळताना दिसते, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आहे या मैदानातील. पुढील टॉप नंदी तुम्ही बघताय सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस. मित्रांनो सुंदर सुद्धा या मैदानात येण्याची खूप शक्यता आहे. मागच्या 2-3 मैदानात सुंदर आपला दिसला नाही, परंतु मित्रांनो या मैदानात जर सुंदर आला तर कोणासोबत पळणार तर मित्रांनो बावधानकरांच्या लक्षासोबत मित्रांनो उद्या सुंदर पळण्याची शक्यता आहे. जर सुंदर आला तर हा सुद्धा मित्रांनो पायरा जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी फायनलमध्ये राहिली आहे. चांगला असा स्पीड आहे लक्षाला सुद्धा आणि त्याला चांगली अशी साथ देतो सुंदर बॉस. त्याच्यामुळे मित्रांनो हा पण संभावित पायरा आहे. पुढील टॉपचा नंतर तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा लाडका बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका मथुर. मित्रांनो मथुर उद्याच्या मैदानात येणार की नाही तर मित्रांनो अपडेट काहीच नाही आहे. मागच्या वेळी पण मित्रांनो गुरु आणि मथुर ही जेव्हा जोडी कोळले मैदानात मित्रांनो पळाली तेव्हासुद्धा मित्रांनो मथुर अचानक मैदानात आला होता, काहीच अपडेट नव्हते. तर मित्रांनो उद्याच्या मैदानात मथुर आला तर कोणासोबत पळणार तर मित्रांनो एक संभावित पायरा आपण बघायला गेलो तर सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद केसरी मैब्या आणि मथुर ही जोडी आपला पळताना दिसेल जर मथुर आला तर, कारण लवकरच मित्रांनो हे नियोजन होणार आहे अशी अपडेट होती. तर बघूया हे नियोजन होतं आहे काय. तर मित्रांनो हा सुद्धा या मैदानातील एक टॉप आणि संभावित पायरा आहे. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय शेवाळे आबांचा लाडका पाकऱ्या. जसं बावऱ्याने मित्रांनो आबांचं नाव केलं आहे. तसंच मित्रांनो पाखऱ्या अखंड महाराष्ट्रामध्ये शेवाळे आबांचं नाव मित्रांनो कायम टॉपलाच होतं, परंतु अजून टॉपला नेतोय तो म्हणजे पाखऱ्या. मित्रांनो उद्याच्या मैदानात पाखऱ्या येईलच, कारण मोठ्या मोठ्या मैदानात मित्रांनो पाखऱ्या असतोच. तर पाखऱ्या आपल्याला कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो पंचम हिंद केसरी सर्जासोबत मित्रांनो आपला पाखऱ्या दिसू शकतो. आणि सर्जाचे मित्रांनो मालकसुद्धा चांगले आहेत, ते बोलले आहेत की सर्जाला आम्ही आरामावरतीच काढू. तर मित्रांनो आपल्याला 4-5 दिवस सर्जा दिसला नाही, परंतु उद्याच्या या भुईज मैदानात नक्कीच आपला सर्जा दिसू शकतो. आणि सर्जा आणि पाखऱ्या मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जोडी जर पाळली तर नक्कीच फायनलमध्ये राहील आणि एक नंबर देखील करू शकते, कारण दोन्हीसुद्धा नंदींना जबरदस्त असा स्पीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील मित्रांनो टॉपचा आणि आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तसंच मित्रांनो तुम्हाला अजून एक चांगले अपडेट देतो. मुंबईला थारचं मैदान होणार होतं 19 तारखेला, ते मैदान मित्रांनो 25 तारखेला होणार आहे. थारचं मैदान आणि बक्षिसातसुद्धा मित्रांनो चांगला असा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो त्या मैदानात मित्रांनो नोंदणी आत्तापासूनच चालू आहेत आणि मित्रांनो बकासूरची नोंद त्या मैदानात झाली आहे. बकासूर त्या मैदानात सचिन शेठ घरत यांच्या नावाने 100% मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे एका टॉप पायऱ्यामध्ये. तर मित्रांनो ही सुद्धा मुंबईमधील जे बकासूरचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे. तसंच मित्रांनो उद्याच्या मैदानात बकासूरचा पायरा कोण? तर मला वाटतं मित्रांनो उद्या एका नवीन आणि टॉप पायऱ्यातच बकासूर आपल्याला दिसेल, कारण काहीच अपडेट नाही बकासूरच्या पायऱ्याबद्दल. जर संध्याकाळपर्यंत काय अपडेट आली तर नक्की व्हिडिओ बनवेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो हे आहेत या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि उद्याच्या मैदानातील मित्रांनो जर गटाचे लाईव्ह लॉट्स आज निघाले तर तीसुद्धा अपडेट येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.